जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात नवीन पनवेलमधील रहिवासी दिलीप देसले यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर मावळचे खासदार श्रीरंग बारणे आणि माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी देसले यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. दिलीप देसले हे काश्मीरमधील पर्यटनासाठी गेले होते. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले आणि त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या निधनाने नवीन पनवेल परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. खासदार श्रीरंग बारणे आणि माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी देसले यांच्या कुटुंबियांना धीर देत या दुःखाच्या प्रसंगी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आश्वासन दिले. यावेळी माजी नगरसेवक मनोज भुजबळ, प्रकाश बिनेदार, समीर ठाकूर, वृषाली वाघमारे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, सुनील गोवारी, जगदीश घरत, जितेंद्र वाघमारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
दिलीप देसले यांच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी मी आलो. माझ्याबरोबर या विभागाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार रामशेठ ठाकूर पण होते. खरं तर आम्ही त्या कुटुंबाला धीर द्यायला आलो. एक दर्दभरी किंवा एक दुःखद घटना या परिवाराच्यामध्ये घडली. पर्यटक म्हणून काश्मीरला गेले. या देशातून, राज्यातून लाखोच्या संख्येनं पर्यटक काश्मीरला जातात. गेल्या वर्षी जवळपास दोन कोटीच्या वर पर्यटक गेले होते आणि पर्यटकांना एक विश्वास होता की दोनशे तीनशे सत्तर कलम गेल्या हटवल्यानंतर काश्मीरमध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाला एक चांगल्या प्रकारचा आधार मिळेल आणि काश्मीरी जनतेला देखील आता असं वाटू लागलं की स्वतःच्या पायावरती आर्थिकदृष्ट्या आपण भक्कम होतोय आणि त्याच्या पुढं गालबोट लावण्यासाठी त्या काश्मीरी जनतेला कुठंतरी या आर्थिक दृष्टीतून नाकाम करण्यासाठी पाकिस्ताननी एक षडयंत्र रचलेले. याच्यामध्ये नाहक खरं तर सव्वीस जणांचा नाहक बळी गेला. जात विचारून, कुठल्याच धर्माचा आहे, कुठल्या जातीचा विचारून गोळी मारणं आणि निहत्ती माणसावर मारणं याचा मी जाहीरपणे निषेध करतो.
पाकिस्तानवर ॲक्शन घेतलेलं आहे केंद्र सरकारने, पाणी बंद केलेलं आहे. काय वाटतं, यामुळे कुठेतरी पाकिस्तान धडा शिकेल?
पाकिस्तानवरती याहीपेक्षा सक्त कारवाई केली पाहिजे. पाकिस्तानचं कुठल्याही प्रकारची पाकिस्तानला मदत केली नाही पाहिजे आणि पाकिस्तानचे सर्व रिश्ते, सर्व संबंध भारत सरकारने तोडले पाहिजे.
अमित शहा यांच्या राजीनाम्याबद्दल काय वाटतं?
अमित शहा एक कणखर गृहमंत्री देशाला मिळालेले, नक्की त्यांच्या कारकिर्दीमध्ये पाकिस्तानला करारा जबाब मिळेल. आणि अमित शहा स्वतः गृहमंत्री म्हणून ज्या घटना घडली ही दुर्दैवी घटना आहे, पण घटना घडल्यानंतर स्वतः गृहमंत्री त्या ठिकाणी गेले, त्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला. नक्कीच भविष्यामध्ये भारत सरकारच्या द्वारे पाकिस्तानला सबब शिकवला जाईल.
एक गोष्ट अशी आहे की त्यांच्या कुटुंबियामध्ये आज इथं दोन मुली, एक भाऊ, त्यांची पत्नी हे सर्व इथं आहेत. त्यांच्या मी भेट घेतली.
हृदयद्रावक अशी घटना आहे. देसलेंची पत्नी ही ज्या पद्धतीनं रडत होती ते पाहिल्यानंतर हृदय अगदी पिळवटून निघतंय. खरं ते पाहिल्यानंतर आपल्यालाही रडू रडू कोसळते की आपल्याला इतकं वाईट वाटते म्हटलं तर त्यांच्या पत्नीला आणि मुलांना काय वाटत असेल याची कल्पनाच केलेली बरी. आणि म्हणून मी आणि खासदार बारणे साहेब आम्ही तिथे भेट घेतल्यानंतर त्यांना हाच धीर दिलेला आहे की कुठलाही प्रसंग कसलाही असो, कधी येऊ द्या, आम्ही ताबडतोब आपल्या हॉटेलला धावून येऊ. आम्हाला सांगा काश्मीरला जे काय घडलं, अतिरेक्यांनी केलं की आणखीन पाकिस्तानच्या मदतीनं काय केलं, याचा शोध सरकार घेणारच आहे. पण फिरायला गेलेल्या माणसांवरती, प्रवाशांवरती असा अतिरेकी हे प्रसंग आणणं हे अतिशय वाईट आहे. भारत आपला देश स्वतंत्र आहे, बोलण्याचं फिरण्याचं आपल्याला स्वातंत्र्य आहे, पूर्ण देशभर आपण कुठेही जाऊ शकतो आपण म्हणतो, आणि हे स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा हा प्रयत्न चाललेला आहे. याच्यातून नुसतं नुकसान जे होणार आहे ते काश्मीर जनतेचं जास्त होणार आहे. आज आपण आता सर्व टी व्हीवरच्या बातम्या पाहतोय तर नव्वद टक्के तिथले प्रवाशांनी तिथले बुकिंग जे होते ते कॅन्सल केलेले आहे. तिथले उद्योगधंदे जे आहेत, त्यांचे होड्या आहेत, ते आहेत, त्या the the दर आता ह्याच्यावर चालतात वगैरे, तर ते बिचारे ओसाड पडलेले आहेत. त्यांना भीती वाटायला लागली आमचं तर पुढल्या आयुष्यामध्ये धंदा पाण्याचं काय होणार. आणि हे आपल्या अशी जर लोक मारले जात असतील, सव्वीस लोक आज या ह्याच्यामध्ये त्यांनी सव्वीस लोकांचा बळी घेतलेला आहे. त्याच्यामुळं ह्या बाबतीत आम्हाला असं वाटतं की खऱ्या अर्थानं पाकिस्तानचा गावंढळपणा आहे. अगदी त्यांनी त्यांनी जे केलेली आहे, मोठी चूक केलेली आहे आणि त्या बाबतीत त्यांना शासन व्हायला पाहिजे.